सतीला पाहिलं आणि बापानं मान वळवली. बापानं मान वळवल्याबरोबर बहिणी हसल्या. हसणं चांगलं आहे, पण अति हसणं सुद्धा चांगलं नाही. तुमच्याकडे एखादा पाहुणा आला, तुम्ही हसलात, या <laughs> या बरं झालं तुम्ही आलात. पण जर तुम्ही एखादा पाहुणा आला, हे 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 आलात काय, तो म्हणतो याला आलेलं रुचलेलं नाही. नुसतं हसणं चांगलं, पण अति हसणं सुद्धा चांगलं नाही. तिच्या भगिनी अति हसल्या, आणि अति हसल्या याचा अर्थ काय? त्यांनी सतीला विचारलं, का ग बंगला वगैरे बांधला की नाही, की अजून स्मशानातच राहता? तुझा नवरा कपडे घालतो की नाही आता? आमचे हे बाई कपडे घालतात. काय म्हणले? बहिणीला राग आला. त्यावेळी धावून कोण आलं? तुळशीदास गोपरा गोपरा तुळशीदास प्रभू सांगतात की आई आली, आई. या कथेवरून एक लक्षात येईल, जगात कोणतंही संकट येऊ द्या, कोणतंही, जन्म देणारी आईच धावून येते. वाक्य ध्यानात ठेवा. तिच्या इतकं मोठं दैवत कोणतं नाही. हा, मोठं दैवत कोणतं नाही. संकट येऊ द्या रे कोणतं. मी आता इकडं कथेला येताना पाहिलं ना, मी मुंबईला संपवला कार्यक्रम आणि बुलढाण्याला जात असताना आणि बुलढाण्यावरून इथं आलो. मुंबईच्या कार्यक्रमाला चाललेला असताना खंडाळा घाट आहे, माकडीनीच्या मानेवरून ट्रकचा टायर गेला होता. निर्दय निष्ठूर होता ट्रक चालक, थांबला नाही. आणि मागं माझी गाडी होती, गळ्यावरून चाक गेलं, रक्ताची गुळणी बाहेर पडली. थरथर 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 देह करायला लागला. डोळे उघडझाप करतात, डोळ्यातून अश्रू गळतायत, पाणी गळतंय, रक्त गुळण्यांवर गुळण्या बाहेर पडतंय. मी ड्रायव्हरला सांगितलं गाडी थांबव, बिस्लरीची बॉटल काढली, तोंडात ओतली. पण ज्यावेळी मागं पाहिलं ना, त्यावेळी डोळ्यात अश्रू आले. मायबाप, मागं तिचं पिल्लू त्या माकडीनीचं चुटचुट चुटचुट काशीला पित होतं. माऊली म्हणतात ना, तान्ह्याचे लागता झटे, मग तेने अधिकची पाना फुटे. मरताना सुद्धा माझं लेकरू उपवाशी राहू नये ही काळजी करते ना, ती आई असते बरं, ती आई असते. ए आईसारखं वैभव नाही. धावून सतीसाठी आई आली. विंचवीन आपल्या पिलांना जन्म देते, असंख्य पिल्ल जन्माला घालते विंचवीन. पण विंचवाची पिल्ल जन्माला आली की त्यांना प्रचंड भूक लागते, प्रचंड. तिला माहिती आहे माझी लेकरं अजून लहान आहेत, जाऊ शकत नाही. मग विंचवीन काय करते, स्वतःचं शरीर खायला देते पिल्लांना, स्वतः मरते पण पिल्लं जगवते. याचं नाव आई आहे.
सहा फुटाची जिराफीन व्यालीना उभ्या उभ्या बाळाला जन्म देते, उभ्या उभ्या. पण जन्म दिल्यानंतर एक सात ते आठ मिनिटात मागच्या पायानं लाथा मारायला सुरुवात करते आणि डोळ्यातून रडते. तुम्ही म्हणाल अशी कुठं आई असते काय, डोळ्यातनं रडते आणि पायानं लाथा मारते. हो असते. लाथा याच्यासाठी मारते आणि रडते याच्यासाठी की माझं बाळ आत्ताच जन्माला आलंय, आठ नऊ मिनिट झालेत, मी त्याला लाथा मारते, किती त्रास होत असेल म्हणून डोळ्यातून रडते. हं? आणि लाथा का मारते तर मी व्याले ती जागा सुरक्षित नाही, अनेक वनचर येतील, निशाचर येतील, माझ्या बाळाला खाऊन टाकतील, त्यानं वेदनेनं का होईना उठावं आणि माझ्या मागं चालत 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 सुरक्षित ठिकाणी यावं, याचं नाव आई आहे. याचं नाव आई आहे. कुणाची असो, जनावरांची असो, गरुडाची मादी आहे ना, पिल्लं जन्माला आली की तीन महिन्यामध्ये त्या पिलांना असं उचलते पंजामध्ये आणि बारा किलोमीटर वर घेऊन जाते जिथं विमान चालतं, आणि तिथून पिल्लांना सोडून देते. गुरुत्वाकर्षणाच्या नियमानं पिल्लू खाली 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 येत राहतं. आता दोन किलोमीटर राहिलं, आपटणार आणि कपाळ मोक्ष होणार, तेवढ्यात परत पकडते आणि पोलादी पंजात पकडून परत बारा किलोमीटर घेऊन जाते आणि परत सोडून देते. हां, हे कमांडो ट्रेनिंग कुठपर्यंत करते माहिती आहे? आपल्या पिलाला जोपर्यंत उडता येत नाही ना तोपर्यंत करते. याचं नाव आई आहे. याचं नाव आई आहे. आई आई आहे रे. तुमच्याच लातूरचं उदाहरण बहुतेक लातूरचेच येत आहे, ज्यांनी एक लाख डोळ्याची ऑपरेशन केली, डॉक्टर तात्याराव लहाने. हं नव्वद एक्क्याण्णव साली कळालं तात्यारावांची किडनी फेल आहे. कोण किडनी देणार, कुणाची मॅच होईना. नव्वद एक्क्याण्णवला त्यांची आई अंजनाबाई, तिची किडनी मॅच झाली तात्याला, किडनी द्यायचं ठरलं. नव्वद एक्क्याण्णवला मेडिकल सायन्स एवढं प्रगत नव्हतं, क्रूर चाचण्या व्हायच्या, कारण मेडिकल सायन्स एवढं प्रगत झालेलं नव्हतं. आता सुई टोचली तर कळत नाही, इतक्या छोट्या छोट्या सुया निघाल्यात. ऑपरेशन झालं तर दुर्बिणीतून करतात, पूर्वीच्या काळी फाडूनच ऑपरेशन व्हायचं. नऊ नऊ आठ आठ दिवस बाळंतपणाच्या कळा घ्यायच्या आया, आता तसं राहिलं नाही. टेक्नॉलॉजी फास्ट झाली. हां, आणि आत्ता जे विठ्ठलराव लहाने की नाही, त्यांनी ज्या डॉक्टरांनी ऑपरेशन करणारे त्यांना जाऊन भेटले, म्हणले बघा ऑपरेशन होतपर्यंत तात्या आणि आई समोरासमोर आली नाही पाहिजे. आता निरोप राहिला वरच्यावर. ऑपरेशनचा दिवस उगवला, तात्याच्या काळजामध्ये धडधड व्हायला लागला. आई धीरोदत्त असते. सकाळी लिफ्टमध्ये दोघांना घातलं आणि खाली आणताना ऑपरेशन थिएटरमध्ये दोन ऑपरेशन थिएटरमध्ये दोघांना न्यायचं आणि त्या पोर्चमध्ये भेट झाली दोघांची. हां, एक लाख डोळ्याची ऑपरेशन ज्यानं केली ना, डोळा किती नाजूक, पडदा किती नाजूक, तो माणूस किती धारिष्ट्यवान असेल. आपल्याला कुणाला सुई टोचायची तर भीती वाटते. डोळ्याचं ऑपरेशन करणं किती अवघड आहे. पण त्यांना आईला पाहिलं, असे समोरासमोर आले आई आणि तात्या स्ट्रेचरवर झोपलेले आणि समोर पाहिलं आणि रडायला लागले आईकडं पाहून. एक लाखपेक्षा जास्त डोळ्याची ऑपरेशन केली, तो डॉक्टर आईकडं पाहून रडायला लागला. आई म्हणली, तात्या रडतो कशाला, माझा वाघ आहे ना तू, अजून तुझी आई जिवंत आहे, घाबरू नको, काही होत नाही. ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं आणि आईनं सगळ्या डॉक्टरांना बोलवलं, माझा ऑपरेशन करणारा डॉक्टर कोण आहे त्याला इकडं बोलवा. एक डॉक्टर आला, म्हणला माझी मी करणार आहे ऑपरेशन, बघ माझं ऑपरेशन कर, माझी एक किडनी काढ, माझ्या तात्याला बसव, पण जर ती बसली नाही तर दुसरी सुद्धा काढ आणि माझ्या तात्याला बसव, पण कोणाला विचारायचं नाही. म्हणले आत्ताच अंगठे घे, आत्ताच सह्या घे, त्याला आई म्हणायचं. काय म्हणायचं त्याला? आई म्हणायचं. आयुष्य असंच असतंय.